संभाजीराव शिंदे विद्यामंदिर विडी घरकुलच्या भव्य प्रांगणात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून योग गुरु श्री नागनाथ माचरला, श्री प्रकाश संगा, श्री लक्ष्मण इप्पलपल्ली हे लाभले. तसेच या कार्यक्रमाला मार्गदर्शक वासुदेव इप्पलपल्ली, प्रशालेचे मुख्याध्यापक सतीश मल्लाव, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका श्रीमती तनुजा मारपल्ली, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर हे उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्येची देवता माता सरस्वती आणि संस्थेचे आधारस्तंभ स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमा पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी योग गुरु श्री नागनाथ माचरला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना योगाचे महत्त्व सांगून योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या कार्यक्रमाला बालवाडी, प्राथमिक, माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालयाचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ राखी कोंगारी मॅडम यांनी केले, तर आभार नागेश बंडे सर यांनी मानले.